समोरचा जो पॅनल आहे ते पॅनल लढतोय स्व- एका कुटुंबासाठी, एका कुटुंबासाठी चाललंय ते, इतरांचं मत मागत नाही, ते स्वतः एक मत मागतायत, त्यांच्या घरातले सगळे फिरतायत, ते एक मत मागतायत. आता बागच्या कळत नाही त्याला मी काय करू? बरं आता आम्ही एकत्र आलो तेव्हाच म्हणते दोघं एकत्र आलीच कशी ही तिघं. आता आमची भांडणं आम्ही बघू ना, त्याची काळजी ह्यांनी का करावं? आमचं आम्ही ठरवू ना. आम्ही आलो का चांगल्या कामासाठी एकत्र आलोय, कारखाना चांगल्या करण्यासाठी आलोय, यांच्या हातातनं काही घडणार नाही. हे चुकीचं बोलताय, हे भाव देऊ शकणार नाही, काही करू शकणार नाही. यांच्या आपापसात यांचे मतभेद आहेत. तर आता तिघं जण आहेत, पहिले तर आहेत भावजीला म्हणतात ते पतसंस्थेत बसून कारखाना चालवला, आज ती पतसंस्था चालू आहे का? दुसरं आता मगाशी कोणतरी म्हणलं पुन्हा एकाच्या सातबारा दुसऱ्याचं कर्ज, कोणा काहीतरी, त्या गोष्टी खोट्या नाहीत, खरे आहेत. आत्ता माझ्याकडे मोबाईलवरती महाराष्ट्र टाइमची बातमी, हायकोर्टाचा कोणी जामीन घेतला इथे. कारखाना जेव्हा चालू होतो तेव्हा जवळनं असं लांब जायचं असतं का ऊस तोडत तोडत, आणि बंद होताना लांबनं जवळ येत असतं. जवळनं लांब का जायचं तर जवळचं ऊस तोडून कारखाना नोकेन नाही झाला पाहिजे, आणि लांबनं का जवळ यायचं तर लांबचा ऊस आत आज आला म्हणजे पुन्हाही कारखाना नोकेन होत नाही. हे दोन तत्व आहेत, ती न पाळली गेली, कोणी पैसे मागितले असेल काय, सगळे चुका झाल्यात काय आहे ते आम्ही मान्य करतो. आपलं मागचं काय काढायचं पुढे सगळं दुरुस्त करायचं म्हणून तर आपण एकत्र आलो ना. आणि आपल्याला पूर्वीसारखे कामकाज करायचे, कुठेही इथनं पुढं लागण झाली दोन म्हणजे एक तारीख द्यायची एक आठ आणि लागण करायची बाराव्यात, ते इथनं पुढं सगळं बंद होईल. हे झाल्यानंतर सर्व ती मिटिंग घेतली जाईल आणि या संचालक मंडळाच्या वतीने सर्व कामकाज अगदी स्ट्रिक्ट काटेकोरपणे चालेल. तुम्हाला पूर्वीचा छत्रपती परत वर आलेला दिसेल, ती शिस्त दिसेल, हे तुम्हाला मी सर्वांच्या वतीने ग्वाही देतो. अनेक अडचणी आहेत याच्यात, साखर धंदा अडचणी झाला, खर्च वाढले, हे सगळ्यांना आपल्या बाजूला निघायचे. आता सध्या खरं तर कारखाना बिनविरोध व्हायला पाहिजे होता. आपण पाहताय मांजरा कारखान्याचे, मांजरा संकुलाचे तीन ते चार कारखाने बिनविरोध झाले, ते पण सहकारी कारखाने. आठ दिवसापूर्वी बाळासाहेब थोरातांचा संगमनेर कारखाना बिनविरोध झाला. आमची इच्छा होती हा कारखाना बिनविरोध करा. समोरच्या मंडळीनं म्हणलं बिनविरोध करा, पण कशासाठी करताय? यांनी केवळ विरोधाचा विरोध केला. सुनीलराव म्हणले तसं खरं आहे, केवळ आम्ही का काय ते करायचं म्हणून हे केलेलं आहे. आता हा मे महिना तोडणी वाहतुकीचे करार करायचे असते या महिन्यात, सगळ्या कारखान्याचे करार चालू झाले, आपले कुठे अजून कशाचा पत्ता नाही. या महिन्यातच करार करून ॲडव्हान्स चालू करायचा असतो. सोमेश्वरचे करार झाले, माळेगावचे झाले, आपलं कुठंच काय नाही अजून. आणि हे संचालक मंडळ तुम्ही अठरा तारखेला मतदान करणार, एकोणीसला निकाल लागणार, जी आर होणार, नवं संचालक मंडळ अधिकारावर यायला किमान जून महिना उजेडेल, म्हणजे हा महिना तर गेला.
आपण यांना म्हणत होतो, पण कारण नसताना यांनी एक पॅनलचं भूत उभा केलं आणि आता समोर आपल्याला या सगळ्यांना कामाला लावले. यांनी ह्यांना कुठं काय अजिबात काय थाळा देऊ नका. आत्ता ही सगळीजण एक एक मतं आलेत बघा, प्रत्येकजण एक एक मत मागतोय. सुरुवात झाली ती सोळा उमेदवारांनी, आता आले चौदा पुन्हा तेरा, उद्या परवा किती राहतील माहीत नाही. आज दोघं तिघं जर मला भेटून गेली म्हणजे आता काय करावं, राहिले दोन चार दिवस राहून काय तसं पण राहून तर तुमच्या मनात ठरवा गाड्यावर काय करायचं. आता राहिले दोन चार दिवस आता अशी समोरच्या पॅनलची अवस्था आहे. हे काय करू शकणार नाहीत, खोटं नाटं सांगतायत. आणि सुनीलराव म्हणले तसं तिघे तिन्ही नेतृत्व एकदम चुकीचे काम करतायत. त्यांना कुठे तुम्ही थारा देऊ नका, सिंगल मतं मागतायत, त्यांचा आपल्याला काही उपयोग नाही. कारखान्यासाठी आता तुम्ही बघितलं, प्रचार चालू झाल्यापासून एक क्लिप फिरते. आता हे सोशल मीडिया तर फास्ट स्ट्रॉंग आहे, प्रिंट मीडियापेक्षा म्हणजे पेपरपेक्षा सोशल मीडियावर सगळ्या बातम्या लगेच जातात. त्याच्या का पाठवले, मी दादावर टीका केलेली, मी दादावर टीका केली, मामावर टीका केली केली ना, आम्ही एकमेकावर टीका केली. गेली बावीस वर्ष आम्ही एकमेकांचे राजकीय विरोधक होतो. पण आमचे काय कुठे बांधाची भांडणं नव्हती, आमचे मतभेद होते, मनभेद नव्हते. त्यामुळं जे होते ते आमचं होतं, आम्ही ना करत नाही, तेही ना करत नाही, मी ना करत नाही. परंतु जेव्हा कारखाना अडचण येते, सर्वपक्षीय लोकांना आपण बोलवलं, त्या मिटिंगला दादा आले, मामा आले आणि सगळ्यांनी एकत्र हा कारखान्यासाठी एकत्र हा कारखाना वाचवायसाठी एक निश्चित केलं. त्यावेळी मागं आम्ही सगळ्यांनी एकमेकांची भांडणं तशीच चालू ठेवणं एका शहाणपणाचं लक्षण झालं असतं गो. काळाने माफ केलं नसतं आमच्या तिघांना पण. आम्ही तिघे जर भांडत बसलो असतो ना, तर काळाने माफ केलं नसतं आणि इतिहासाने साक्ष म्हणजे नोंद गेली असती या तीन माणसांनी या कारखाना वाचवायची शेवटची संधी सोडली म्हणून. आणि त्यासाठी आम्ही तिघे एकत्र आलो, सर्व हेवे दावे आम्ही बाजू ठेवले आणि तिघे जण आम्ही एकत्र आलेलो. हे सर्व करायचे, हे आम्ही एकवीस जण काय करू शकणार नाही. तुम्ही सर्वांचा आशीर्वाद, तुम्हा सर्वांचं सहकार्य पाहिजे. आम्ही काहीच करू शकत नाही, तुम्ही सर्वांनी मदत करायची आम्हाला. सुरुवातीला तुम्ही सर्वांनी सांगितलं ही गावं घेत असताना ही अठरा गावं घेतली, त्यावेळी निंबोडीचा समावेश कमी झाला. कारण कारखाना झाल्यानंतर प्रत्येक मनात, प्रत्येक मॅनेजमेंट मनात हे असायचं की कारखाना जे उभारणी होत होती छप्पन साली, इथलं प्रत्येक कित्येक मंडळींचे काम काय केलेले, कारखान्यात दगड बिगड सगळे प्रत्येक दगडा हात लागला एक लोकांचा, तर ते लोक सुद्धा मालक व्हायला पाहिजे कारखान्याची, अशी एक भावना होती. आणि त्या अनुषंगाने ते आपण ते केलं. त्यात मी नाही केलं, त्यावेळी ते संचालक मंडळाने केलं असं म्हणायचं. समोरचा गडी म्हणतो ना मी भाव दिला, एकटा चेअरमन भाव देऊ शकत नाही, तो भाव दिलेला असतो त्या संचालक मंडळाने दिलेला असतो. तर असं सगळं चाललेलं आपल्याला तिथं रामराज्य आणायचे, चांगले काळ आणायचे, सोबत आणायची. आणि छत्रपती वाचला तर आता वाचत, आता जर आपण चुकलो बंधूंनो, एका दुसरं जरी दुसरं काही निवडून दिलं ना तर काय उपयोग नाही. एकवीसशे एकवीस विक्रमी मतांना तुम्ही निवडून द्या. ही कबशी खून आहे, कबशी आपण शिक्का मारा, कोणाच्या भूलतापाला बळी पडू नका. काही सांगतात त्यांना कुठल्या पक्षाचा पाठिंबा नाही, काही नाही. आदरणीय दादा असतील, आदरणीय मामा असतील, केंद्रीय शासन, केंद्रातले शासन, राज्यातले शासन आता मदत करणार आहे. आपल्याला एन सी डी सी कडून मदत घ्यायची आहे कारखान्यासाठी, काही शेकडो कोटी रुपये लागणार आहेत. जुनं जास्त रकमेचं कर्ज घेतलं, जास्त व्याजाचं, ते टेकओव्हर करून आपल्या एन सी डी सी कडून आठ टक्क्यांनी कर्ज घ्यायचे. त्यासाठी केंद्र शासनाची राज्य मदत लागणार आहे. हा समोरचं पॅनल करू शकेल का? हे करू शकणार नाहीत. आणि त्यासाठी आपल्या ठामपणे श्री जय भवानी माता पॅनलच्या मागच उभं राहणे गरजेचं आहे. सांगतात सव्वीसशे एक भाव दिला, मगाशी कुठे कागद मला दाखवलं का माझ्या व्यक्तीने, सांगतात मी इतका इतका भाव दिला म्हणून मला घाबरून काढलं बाजूला. कसला भाव दिला? ते असं आंदोलन केलं. आत्ताच हिराचन म्हणले तसं आमचे किती आमचे ते कॉ येरवड्याच्या लोकांची आमची ओळखी झाली, तो इतकं आम्ही आत गेलो. दर महिन्याला आमच्या तारीख असते. आता हे गाव सांप्रदायिक गाव आहे तुमचं, दर महिन्याला पंढरपूरला जातात ना एका दिवशी, काही लोकांची वारे असतात, तसे आमची महिन्याला एक काही तारीख लागते बघा कोर्टात. हे सगळं आम्ही ते आंदोलन केलं, तुम्ही होता बघायला. ते वळसे पाटील आले, ते बोंडा पाचवी झाले, ते आपण सगळ्यांनी गव्हाणी ओढे टाकतो म्हणलं आम्ही, भाव जाहीर करा, तेव्हा कुठे गाड्याने भाव जाहीर केला. अशा पद्धती सगळे चाललेले बोल पण खोटं नीट म्हणजे रिटून बोलायचं काम करतायत, ते करतायत. समोरचा जो पॅनल आहे ते पॅनल लढतोय स्व एका कुटुंबासाठी, एका कुटुंबासाठी चाललंय ते, इतरांचं मत मागत नाही, ते स्वतः एक मत मागतायत, त्यांच्या घरातले सगळे फिरतायत, ते एक मत मागतायत. आता बागच्या कळत नाही त्याला मी काय करू? बरं आता आम्ही एकत्र आलो तेव्हाच म्हणते दोघं एकत्र आलीच कशी ही तिघं. आता आमची भांडणं आम्ही बघू ना, त्याची काळजी ह्यांनी का करावं? आमचं आम्ही ठरवू ना. आम्ही आलो का चांगल्या कामासाठी एकत्र आलोय, कारखाना चांगल्या करण्यासाठी आलोय, यांच्या हातातनं काही घडणार नाही. हे चुकीचं बोलता, हे भाव देऊ शकणार नाही, काही करू शकणार नाही. यांच्या आपापसात यांचे मतभेद आहेत. तर आता तिघं जण आहेत, पहिले तर आहेत भाव दिला म्हणतात ते पतसंस्थेत बसून कारखाना चालवला, आज ती पतसंस्था चालू आहे का? दुसरं आता मगाशी कोणतरी म्हणलं पुन्हा एकाच्या सातबारा दुसऱ्याचं कर्ज, कोणा काय ते त्या गोष्टी खोट्या नाहीत, खरे आहेत. आत्ता माझ्या मोबाईलवरती महाराष्ट्र टाइमची बातमी हायकोर्ट दाखवायची का सगळ्यांना? हे काय चांगलं लक्ष नाही का? या एकवीसशे एकवीसमध्ये चारित्र्यवान सगळी मंडळी, निर्व्यसनी मंडळी, चांगल्या घरची सगळी मुलं आहेत. एक ह्यामध्ये तीन कृषी पदवीधर आहेत, एक डॉक्टर आहेत, एक वकील आहेत, दोन शिक्षक आहेत, बाळासाहेब कोळेकरांसारखा फौजी, अशी स्वच्छ मनाची स्वच्छ चारित्र्य सगळं मंडळी त्या ठिकाणी. आणि एकीकडे संस्था पण पाडणारी. आता सुनीलराव म्हणले तसं सात बाराचं काय ते खोटं नाही आहे, खोटं आहे आहे म्हणत असले मग जाहिरी चॅनल महाराष्ट्र टाइम्सचा तो पेपर माझ्याकडे अजूनही दाखवायला सुनीलराव ते म्हणला ते खरं आहे. ह्यांच्या हातात ताब्यात ताब्यात आपण द्यायचं.
आपल्या कारखान्यात सभासद तीस हजार, एक सभासद म्हणला म्हणजे तो सभासद, त्याची पत्नी आणि एक मुलगा जरी धरला तर तीस त्रिक नव्वद हजार लोक, त्याच्या अवलंबून असणारी व्यापारी पेठ एक दहा हजार धरली, एक लाख लोकांचा प्रपंच आहे. एक लाख लोकांचा प्रपंच तुम्ही ह्यांच्या हातात देणार, ज्यांना स्वतः व्यवसाय नीट करता येत नाही त्यांना. दुसरे त्यांनी गुळाचा कारखाना काढायला निघाले, गुळ निघालाच नाही. तिसरे ते शिक्षण संस्था काढायला, शिक्षण संस्था बघत होते, तिथं काय चालले तुम्हाला माहिती. आता ह्या शिक्षण संस्था तुम्ही अडीअडचणी त्यासाठी अजूनही दादांनी पंचवीस कोटी रुपये दिवशी जाहीर केलेत. ते आणतो म्हणजे पैसे कुठं काय आपला रुपया कापून जाणार नाही. मग आपली पोरं चांगली शाळा शिकायला नको का? आपल्या पोरांना चांगली कॉम्प्युटर मिळायला नको का? आपली पोरं पुणे मुंबईत जाऊन नीट अधिकारी व्हायला नकोत का? हे सगळं करायचं आपल्याला. हे सगळं करण्यासाठी तुमची साथ पाहिजे आणि आपण निश्चितपणे करू. मी तुम्हाला ठाम विश्वास देतो की तुमच्या सर्वांचं सहकार्य आहे, तुम्हाला सर्वांचे आशीर्वाद आपण करू शकू. हे निंबोडी गाव हे सर्व चांगल्या गोष्टीला पाठिंबा देणारं गाव आहे. या गावात डॉक्टर डोईफोडे असतील, दोन्ही पिता पुत्र अशी चांगले लोक होऊन गेले. त्याच्यामुळे सागर डोईफोडे आता कलेक्टर आहे ना कुठतरी, आणि डोईफोडे ते पण कलेक्टर होते. ते असे चांगले चांगले गुणीजनांचं हे गाव आहे. निंबोडे असेल, लाकडे असेल किंवा अकोली, सर्व मंडळी तुम्ही गुणग्राहकता तुमच्यामध्ये, तुम्ही माणसं ओळखता, चांगले चांगले चांगलंच म्हणणार तुम्ही मंडळात. संधी मिळली नाही नाराज होऊ नका. खालचं पाणी वरचं पाणी कशात काय नाराज व्हायचं नाही विलासराव, कुठं ना कुठे न्याय निश्चित मिळणार आहे. तुम्हाला न्याय देण्याचं टाइम तिथं चाललोय. अजिबात तक्रार व्हायची नाही कुठल्या गोष्टी. शंभर टक्के तुम्ही आज पाच वर्ष इथला प्रत्येक माणसाला चेहरा हसू हसू तुम्हाला सांगतो. आणि छत्रपती कारखान्याने सांगितलं तसं आज छत्रपती कारखाना हा थोडासा मला जास्त जिवायचा आहे. हा कारखाना परत पहिल्या पाच मध्ये आणल्याशिवाय हा पृथ्वीराज शेवटचा श्वास घेणार नाही, तुम्हाला शब्द देतो सांगितलेले आहे. बंधूंनो, नातं कसं असं कुठल्या गोष्टीचं नातं हे एकमेकाला सांभाळून घेणार असं. कप कपानी सांडलं तर बशी सांभाळून घेते का नाही, तसं एक कपबशी आपली खूण आहे. त्या कपबशीच्या खुणेवर शिक्का मारा आणि येत्या अठरा तारखेला सर्वांना आपल्या सर्वांची सेवा करायची संधी द्या. इथे येतील, खोटं नाटं बोलतील, कुठेही एक्सपान्शनला विरोध करताना काय झालं नाही. ह्या अविनाश गोलू सांगतात ना, यांनी एकदा त्या गावानी बसणं पोतो भरते तिथं मशिनरी नावं सांगा, त्यांनी काय सांगा कुठल्या गोष्टी काय. आणि भाव कसा निघतो ह्याचा ऊस ऊस भाव कसा काढतात, काही प्राईस कशी काढतात ते का बाई कोणी पण सांगावं, आपण वाटेल ते हवं. थापा मारायच्या स्वतःच्या हितासाठी सगळं चालले. दोन दिवसापूर्वी मला निरोप दिला काय आम्ही मागे घेतलं कसं काय, म्हणलं बघा तुम्ही ठरवा. या गतीनं ते आले, त्यांना माहिती पडणार, रिटून पडणार आहे, काय होत नसते. एक बद मागतात, ही ते वडिलाचं नाव सांगतात, आम्ही ना आमच्या वडिलाचं नाव कधी सांगितलं. माझे वडील संस्थापक होते, मी नाव घेतलं वडिलाचं. आम्ही थोडंफार जे काम केलं, फार काम केलं म्हणत नाही मी. आठ साडेआठ वर्ष मी चेअरमन होतो, त्यावेळी जे जे चांगलं केले. पहिल्यांदा हरिश्चंद्र आणला तो संचालक मंडळाने आणला, मी नाही आणला. पहिल्यांदा ऑनलाईन विक्री केली ती संचालक मंडळाने केली, आम्ही नाही केली. तर सर्व आपण केलेले आणि पारदर्शक पद्धतीने सर्व कामकाज होणार आहे. आता एक कोणती सांगितलं की लागण तारीख दिला काय ते किती दोनशे काय तीनशे रुपये कोण म्हणलं द्यायला लागतात. इथनं पुढं का आमच्या आपल्या कारखान्याची मिटिंग होईल. लोकसभाचे अधिवेशन चालू असेल तुम्हाला दिसतं का टीव्हीवर मोदी साहेब काय बोलतायत, सुप्रियाताई काय बोलतायत, किंवा आपल्या राज्याचं अधिवेशन चालू असेल तेव्हा फडणवीस साहेब काय बोलतायत, शिंदे साहेब काय बोलतायत, आदरणीय दादा मामा काय बोलतायत, दिसतं का नाही? तसंच छत्रपतीची बोर्ड मिटिंग ही लाईव्ह होईल. इथनं पुढं तुम्हाला लिंक दिली जाईल, तुम्हाला बघायला मिळेल मिटिंगमध्ये काय चाललंय ते. इतका पारदर्शक कारभार करायचा काय चुकतंय आमचं काय? इतक्या चांगल्या पद्धतीने करायचं, सगळं खुल्लम खुल्ला, कशाच काय नाही. कधी या कुठला कागद मागा, हे तुम्हाला बघायला मिळेल. हे करायला थोडा वेळ लागेल. माझी आपल्याला विनंती राहील, येत्या अठरा तारखेला मतदान करत असाल तर मतदान तर करणारच आहे, मतदान रूपी आशीर्वाद तुम्ही देणारच आहे. हे होत असताना ऊस मात्र बाहेर देऊन देऊ नका अजिबात, एक टिपरू जाऊन देऊ नका बाबांना. शंभर टक्के तुम्हाला यश दाखवून सांगतो, हा कारखाना बाहेर काढल्याशिवाय आपण राहायचं नाही. तुम्ही ऊस बाहेर नेणाऱ्या माणसाची, त्या शेतकऱ्याची नाही तर ट्रॅक्टर ड्रायव्हरची पाय जरी ऊस बाहेर जाऊन देणार नाही. ही माझी प्रेमळ आग्रह आहे बरं का, प्रेमळ हक्क आहे, मी दाखवणार आहे तुमच्या सगळ्यांना. तेवढं करा फक्त. एकदा एक दहा लाखाच्या पुढे एक दोन तीन वर्ष जाऊन द्या, छत्रपती सगळ्यात पुढे काढतो का बघा. चालू नाही सगळ्याच्या आशीर्वाद, हा छत्रपती चालू नाही, पळून दाखवतो, तुम्हाला खात्री देतो. अधिक न बोलता एकदा तुम्हाला सर्वांचे मनाचा आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.